Preview. Preview.
आषाढी एकादशी निमित्त पायी दिंडी पालखी विठ्ठलनामात नवापूरकर रंगले. नर्मदेश्वर महादेव ते शिवरामेश्वर धाम येथे भक्तांची पायवारी. नवापूर शहरात आषाढी एकादशी निमित्त भव्य पालखी व विठोबा रखुमाई यांच्या नामगजरात पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नवापूर शहर प्रथमच पायी दिंडी काढण्यात आली. या दिंडीत आदर्शनगर, जानकीनगर परिसरातील भाविक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नर्मदेश्वर महादेव मंदिरापासून मुसळधार पावसातच दिंडीला सुरुवात झाली. विठ्ठल नामाच्या गजरात भाविक दिंडीत सहभागी झाले. महिला, पुरुष व युवक पायी दिंडीत नृत्य करत पुढे जात होते. नवापूर शहराच्या प्रवेशद्वारामार्गे कॉलेज रोड पुढे नेहरू गार्डन मार्गावरून नवापूर शहरातील शिवराम पाटील नगरात शिवरामेश्वर धाम येथे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. त्या ठिकाणी दिंडी पालखी आणण्यात आली. दिंडी पालखी संपेपर्यंत मुसळधार पाऊस सुरू होता. मात्र विठ्ठल नामाच्या भक्तिरसात चिंब झालेले भाविक भक्त जागोजागी सहभागी होऊन आरती करत होते. प्रसादाचे वाटप करण्यात आले. शिवराम पाटील नगरात शिवरामेश्वर धाम विठोबा रखुमाई मंदिरापर्यंत दिंडी पालखी पोहोचल्यावर शिवरामेश्वर धाम परिवाराने पालखीचे स्वागत केले. यावेळी असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. येथे दिंडी पालखीची पूजा करण्यात येऊन आरती करण्यात आली. शिवरामेश्वर धाम येथे श्री महादेव मंदिर, श्री विठ्ठल रुक्माई मंदिर, श्री दत्तात्रय महाराज मंदिर, संत शिरोमणी श्री गजानन महाराज आदी मंदिरांचा समावेश आहे. शिवरामेश्वर धाम येथे सकाळपासून विधिवत पूजा व आरती करण्यात येऊन कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी उपस्थित भक्तांना फराळाचे वाटप करून पालखी सोहळ्याची सांगता करण्यात आली. Doctor Sunil Pawar, NazarBaaz news, Navapur.